फक्त या गोष्टी सगळे कागदावरच आहे. MBBS doctor नियुक्त करण्यात आलेले आहेत, वॉर्डबॉय नियुक्त करण्यात आलेले आहेत, कर्मचारी नियुक्त करण्यात आलेले आहेत, वॉचमॅन नियुक्त करण्यात आलेले आहेत. कर्मचारी आहेत, एक एक दीड दीड लाख रुपये प्रति महिन्याला, 1.5 ते 2 लाख रुपये प्रति महिन्याला या दवाखान्यावर खर्च होतोय, पण मात्र कागदावरच. काका, आपण इथले रहिवासी आहात. हे दवाखाना नियमितपणे सुरू असतो का?
नाही.
पाहिजे.
होतो.
जसे की मोफत तपासणी, मोफत औषधी, मोफत उपचार, तर तुम्हाला आतापर्यंत या दवाखान्याने भेटला आहे का?
बिलकुल नाही.
मित्रांनो नमस्कार, मी श्रीकांत वानखेडे आणि पुन्हा एकदा MH19 न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण यावल तालुक्यात आलेलो आहोत आणि एक महत्त्वाची रिपोर्टिंग करण्यासाठी आपण या ठिकाणी आलेलो आहोत. विषय असा आहे की यावल तालुक्यामध्ये जसं की संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आपल्या दवाखान्याची सुरुवात करण्यात आलेली होती. मागील 2 वर्षापासून यावलमध्येही दोन आपले दवाखाने सुरू करण्यात आलेले होते. फक्त मात्र जर आपण म्हटलं गेले की कागदावरच. आज आपण स्पॉटवर उभे आहेत आणि आपल्याला ही वास्तविक परिस्थिती आपल्याला दिसत आहेत की जे आपलं दवाखाना आहे ते फक्त बॅनर लावलेलं आहे. तिच्या प्रकारे कोणतेही सर्वसामान्य नागरिकांना कोणतीही सुख सुविधा मिळत नाही. या संदर्भात आम्ही तालुका वैद्यकीय अधिकारी राजू तडवी सरांनाही आम्ही या ठिकाणी सांगितलेलं होतं, तरी देखील त्यांना प्रशासनानं बेफिक्रीपणाने या ठिकाणी सर्व कारभार सुरू आहे. वारंवार त्यांना सांगून देखील तरी त्यांना या कोणत्याच गोष्टीकडे लक्ष दिलेलं नाही आहे. शासनाने परिपत्रक काढलेले होते की याची जी वेळ या ठिकाणी निर्धारित करण्यात आलेली होती ती 2 ते रात्री 10 वाजेपर्यंत हे दवाखाने सुरू ठेवण्यासाठी सांगितलेलं होतं. <clears throat> त्याचबरोबर एक MBBS doctor, एक वॉचमॅन आणि 2 कर्मचारी असे एकूण 5 लोकांची टीम या ठिकाणी निवडण्यात आलेली आहे. मागील 2 वर्षाचं जर आपण बोललं गेलं तर डॉक्टरला नियमितप्रमाणे पगार सुरू आहे, कर्मचाऱ्यांना नियमितपणे पगार सुरू आहेत. जे कोणी जी जागा मालक आहेत त्यांना जे भाड्या तत्वावर भाडं दिलेलं आहे दवाखान्यासाठी त्यालाही भाडं सुरू आहेत, पण मात्र या ठिकाणी कोणतीही सेवा उपलब्ध नाही.
हे फक्त यावल तालुक्यामध्ये मर्यादित नसून तर आतापर्यंत भुसावळ आणि यावलचं आपण या ठिकाणी बघत आहोत की या दोन ठिकाणी फक्त कागदावरच दवाखाने सुरू आहे. या ठिकाणी सर्वसामान्य नागरिकांना कोणतीच प्रकारची या ठिकाणी तपासणी होत नाही, त्यांना मोफत औषधी दिले जात नाही किंवा त्यांच्यावर मोफत उपचार होत नाही. प्रत्येक वेळेला शासनाला सांगून तरी देखील ही आजच्याची परिस्थिती सर्व आपल्याला ही यावलची परिस्थिती आम्ही वास्तविकपणे या ठिकाणी दाखवलेली आहे. शासनानं निर्णय देऊनसुद्धा सर्वसामान्य नागरिकपर्यंत हे योजना पोहोचत नाही, याचं मागचं जबाबदार कोण? म्हणजे आपण जबाबदार कोणाला धरायचं? आपण तालुका वैद्यकीय अधिकाऱ्याला जबाबदारी धरायचं का त्याच्यावरचे जिल्हा आरोग्य अधिकारी असेल आपण त्यांना सांगायचं की या गोष्टीवर त्यांचे नियंत्रण नाही का? मग हे सर्वात सुकटपणे सुरू आहे, मग याचं जबाबदार कोण? सर्वसामान्यांना प्रत्येक योजनेपासून वंचित ठेवतात, त्यांना कोणती गोष्टीची सुखसुविधा उपलब्ध होत नाही. हे मागील 2 वर्षापासून, असं तर ऑन रेकॉर्ड हे 3 वर्षापासून आहे, पण आपण 2 वर्षाचंच या ठिकाणी आपण धरू की 2 वर्षापासून या ठिकाणी किती लोकांची तपासणी झाली, मोफत औषधी येत आहेत तर मग त्या औषधी जाता कुठे आहे? फक्त कागदावर सगळ्या गोष्टी दाखवल्या जातात का? मग या गोळीकडे शासनाचा लक्ष नाही का? फक्त सुरू करणं आणि बंद अवस्थेत ठेवणं, नियमितपणे पगार घेणं, जे डॉक्टर असतील ते नियमितपणे पगार घेत आहेत, त्याचबरोबर कर्मचारी पगार घेत आहेत. या ठिकाणी एक वॉचमनसुद्धा देखील नियुक्त आहेत, ते सुद्धा आपल्याला या ठिकाणी कोणीच दिसत नाही आहे. हे घास या ठिकाणी उघडलेलं आहे, हे इथं मोठा एवढा ताळा लागलेला आहे. जेव्हा आम्ही सांगितलं, इथं तर बोर्ड पण नव्हता, पण जेव्हा आम्ही तडवी सरांना सांगितलं त्याच्यानंतर हे बोर्ड तत्काळ लावण्यात आलेले आहे आणि ते नवीनच आपल्याला दिसत आहे. तर सगळा असा भ्रष्टाचार संपूर्ण आपल्या दवाखान्यामध्ये सुरू आहे. म्हणजे कोणत्याहीच गोष्टीची मोफत उपचार सर्वसामान्यांना भेटत नाही आहे, सर्वसामान्य नागरिकांना वंचित ठेवण्यात येते. असं हा भ्रष्टाचार फक्त यावलमध्ये सीमित आहे का, भुसावळमध्ये सीमित आहे का, का अजून तालुक्यामध्ये ह्या गोष्टीचे असेच भोंगळे कारभार सुरू आहे? तर या गोष्टीला आम्ही जे जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी असतील आम्ही त्यांना विनंती करू इच्छितो की मॅडम, आपण आपल्या दवाखान्याचे संपूर्ण प्रकारावर लक्ष देऊन हे तत्काळ या ठिकाणी बंद करण्यात यावेत आणि योग्यरित्या सुरू होतील त्याच्याकडेही आपण लक्ष द्यावे. त्या रिपोर्टिंगसाठी आज आम्ही यावल तालुक्यामध्ये आलेलो आहोत. ही जसं की म्हटलं गेलं की नागरी आरोग्य विधीन केंद्र नंबर 2 आसाराम नगर यावल या केंद्रामध्ये आपण या ठिकाणी उपस्थित आहोत. अजून या संदर्भातील जी पुढे रिपोर्टिंग असणार आहे तेही आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहोत. आणि हा संपूर्ण आपला दवाखाना हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आपल्या दवाखान्याचे जे भ्रष्टाचार या ठिकाणी सुरू आहेत ते आम्ही उघडकीस या ठिकाणी MH19 न्यूजच्या माध्यमातून करणार आहोत. आपण MH19 न्यूजसोबत जोडलेले राहा, बघत राहा MH19 news. धन्यवाद. काका, आपण इथले रहिवासी आहात, हे दवाखाना नियमितपणे सुरू असतो का?
नाही.
हे शासनानं हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना करून सर्वसामान्य लोकांपर्यंत योजना पोचायला पाहिजे, जसे की मोफत तपासणी, मोफत औषधी, मोफत उपचार. तर तुम्हाला आतापर्यंत या दवाखान्याने भेटलं आहे का?
बिलकुल नाही.
या ठिकाणी सरकारने एक MBBS doctor, दोन कंपाऊंडर, दोन कर्मचारी आणि एक वॉचमॅन ठेवण्यात आलेलं आहे. तर आता या 2 ते 3 वर्षामध्ये तुम्हाला कुठेतरी दिसलं आहेत का हे?
काहीच नाही, काहीच नाही.
आपण प्रॉपर याच वार्डाचे रहिवासी आहात का?
हो हो.
काय नाव आपलं काका?
BD Rajput.
तर आम्ही ही रिपोर्टिंग केलेली आहेत. आम्ही शासनाला पण विनंती केलेली आहे की शासन वेळोवेळी अशी योजना आणत असतात सर्वसामान्य लोकांपासून, पण आणतेत, पण जे संबंधित अधिकारी आहेत, ज्यांचं यांच्यावर नियंत्रण आहेत किंवा ज्यांना या ठिकाणी ठरवून दिलेलं आहे, ते या ठिकाणी करत नाहीत. तर आपण कधी या गोष्टीकडे लक्ष दिलं का काका?
नाही.
आपली तक्रार आहे की आपण समजा की हे सुरू व्हायला पाहिजे नियमितप्रमाणे आणि त्यांच्यावर कारवाई व्हायला पाहिजे.
बिलकुल.
धन्यवाद काका, आपण आपलं या ठिकाणी मत मांडलं. तर मित्रांनो, आपण जे प्रॉपर इथले जे स्थानिकचे जे रहिवासी आहेत, काका, काका काय नाव सांगितलं आपलं?
BD Rajput.
BT Rajput काकांना सांगितलं आहे की नियमितप्रमाणे हे दवाखाने सुरूच आहे नाही, फक्त या गोष्टी सगळे कागदावरच आहेत. MBBS doctor नियुक्त करण्यात आलेले आहेत, वॉर्डबॉय नियुक्त करण्यात आलेले आहेत, कर्मचारी नियुक्त करण्यात आलेले आहेत, वॉचमॅन नियुक्त करण्यात आलेले आहेत, पण तरी देखील ह्या सगळ्या गोष्टी पगार सुरूच सर्वांना. डॉक्टरला 60 ते 80 हजार रुपये पगार आहे, दुसरे इतर कर्मचाऱ्यांना 20 ते 25 हजार रुपये पगार आहेत. बाकी अजून कर्मचारी आहेत, एक एक दीड दीड लाख रुपये प्रति महिन्याला, 1.5 ते 2 लाख रुपये प्रति महिन्याला या दवाखान्यावर खर्च होतो आहे. पण मात्र कागदावरच, वास्तविक परिस्थितीमध्ये या ठिकाणी काहीच नाही आहे. या संपूर्ण गोष्टी घेऊन आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचणार आहोत. मिनल मॅडमपर्यंत आम्ही जाणार आहोत आणि संपूर्ण घटना मुख्य कार्यकारी अधिकारी मिनल मॅडमशी आम्ही या गोष्टीवर तक्रार करणार आहोत आणि या संपूर्ण गोष्टीचा उघडकीस आम्ही MH19 न्यूजच्या माध्यमातून करणार आहोत. आपण MH19 न्यूजसोबत जोडलेले राहा, बघत राहा MH19 news. धन्यवाद.